आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2181वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे, मोक्ष सायुजता जोडे, ऐसा संताचा महिमा, झाली बोलायाची क्षिमा, झाली बोलायाची क्षिमा. तीर्थे पर्व काळ अवघी पापाचे सकळ, अवघी पापाचे सकळ. तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा, त्याची केली पावे सेवा. ऐसा संताचा महिमा, झाली बोलायाची क्षिमा, झाली बोलायाची क्षिमा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, आज गोकुळ अष्टमी, भगवान श्रीकृष्ण यांची जयंती किंवा यांचा जन्मदिवस 12 वाजता भगवान श्रीकृष्ण याने कर्ण अवतार घेतलेला आहे. म्हणून या मोठ्या माणसाच्या चरणी काय व्हावं, तर जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगावरील भावपुष्प भगवंताच्या चरणी वाहण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीत आहे. आलिंगनगडे मोक्ष सायुजता जोडे. कारण महाराज पहिल्या चरणामध्ये नाव घेत नाहीत, मात्र इशारा करतात की ज्याच्या आलिंगनाने आपल्या जीवनामध्ये कारण मोक्ष आणि सायुजता हे प्राप्त होते. आता मोक्ष म्हणजे काय? मोक्ष ही आपल्या जीवनामध्ये अंतिम अवस्था आहे. कारण ही अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी, कारण जन्मभर आपल्याला सलोपता, समीपता आणि स्वरूपता ही जी तीन आध्यात्मिक अवस्था आहेत याच्यासाठी प्रयत्न करावा लागतो, याच्यासाठी भक्ती करावी लागते. आणि त्यानंतर ही सायुज्यता, ही जी मुक्ती आहे, ही जी मोक्ष प्राप्त करून घेण्याची जी गोष्ट आहे, आता ह्यानं काय होतं म्हटलं तर, आणि देव आणि भक्त हे एकच होतात, दोन राहत नाहीत. म्हणजे ज्याच्या कारण आलिंगनाने तो आपल्याला त्याच्यासारखंच करतं, म्हणजे त्याला त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे. अशा महात्म्याची जर आपल्या जीवनामध्ये जर कारण आलिंगन झालं, त्याचा स्पर्श आपल्या जीवनामध्ये झाला तर तो मनुष्य आपल्यालाही त्या संतच करतो, आपल्यालाही देवच करतो. एवढी त्याच्या कारण त्याची ताकद आहे, एवढी त्याची योग्यता आहे. अशा मनुष्याची आपल्या जीवनामध्ये संगती व्हावी किंवा अशाला आलिंगन देव. म्हणून लोहाने परिसाची धरिली संगती, तेने पूर्ण स्थिती पालटली. कारण लोहानं म्हणजे लोखंडानं परिसाची संगती केली, म्हणजे लोखंडानं परिसाला स्पर्श केला तर मग ते लोखंड राहतं का? ते सोनं होतं. म्हणजे एवढं परिवर्तन करतं. जर आपल्या जीवनामध्ये मग हा परिस मिळतो का? आपल्याला जर परिस मिळाला तर आपल्याकडं काही लोखंडाला कमी नाही, आपण त्याचं सोनं करू आणि करोडो रुपये आपल्या जीवनामध्ये मिळवू. पण हे परिस मिळतं का? तसं ज्याचं आलिंगन आपल्या जीवनामध्ये झाल्यानंतर आपल्याला हे सायुज्यता, मोक्ष सायुज्यता ही मुक्ती मिळते. आपणही देव होतो, आपणही संत होतो. मात्र आपण आपल्या जीवनामध्ये खरंच आशाचे दर्शन व्हावं, आशाला आलिंगन द्यावं, आशाचं आलिंगन देण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो हे प्रामाणिकपणे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हा श्रावण महिना आहे, मी माफी मागून बोलतो, गावोगाव सप्ते आहेत. श्रावण महिन्यामुळं आपण महाराज मोठा महाराज आणायचा, मोठी कथा करायची हे म्हणतो, पण आपण म्हणतो का? कारण आलिंगन ज्याच्या दिल्यानंतर आपल्या जीवनामध्ये मोक्ष सायुज्यता मिळणारा महात्मा आपल्या गावामध्ये आणावा असं कोण्यातरी गावामध्ये माझं 60 वर्ष रनिंग वय आहे. मी तर अजून कोणीतरी म्हटलेलं आहे की आम्हाला असा महाराज आणायचा आहे की त्याच्या आलिंगनाने आम्हाला मोक्ष सायुज्यता मुक्ती मिळावी असा आम्ही आमच्या जीवनामध्ये प्रयत्न करायलेले आहोत. मग तो महाराज किती कोटी रुपये घ्यायचे ते घेऊ, पण त्यालाच आम्ही आमच्या गावामध्ये आणणार आहोत, त्याच्याच मुखावाटा आमच्या जीवनामध्ये कथा ऐकणार आहोत. असं कोण्याही गावामध्ये म्हटलेलं मी माझ्या जीवनामध्ये ऐकलेलं नाही. म्हणून ज्याच्या आलिंगनामध्ये एवढी ताकद आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये आधी भक्त होवं लागेल. भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले अशा पास, निवारोनी विषय येतो त्यांचा, झाला नारायण न आवडे जनधन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडो नदी. किती कठीण असणारी ही भक्ताची व्याख्या आहे.
या व्याख्येमध्ये आपण बसतो का नाही हे प्रत्येक मनुष्यानं आधी आपलं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं. ह्या व्याख्येमध्ये जर आपण बसत असलो तरच आपण आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे अशा महात्म्याच्या, कारण आपण शोधामध्ये असू, नाहीतर आपण नुसत्या गप्पा मारणारेच आपल्या जीवनामध्ये असू. कारण असा महात्मा हुडकण्यासाठी आपल्याही जीवनामध्ये, कारण इथं गेले आशा पास निवारून, आशाच राहिलेली नाही. ज्याला न आवडे जन धन, जन आवडत नाही, धन आवडत नाही, माता पिता काहीच आवडत नाही, फक्त निर्वाणी गोविंद, ज्याला जो तो गोविंद आवडतो, अशी अवस्था आपली जीवनामध्ये झाली पाहिजे. त्यावेळेसच आपल्याला आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे ही भाव आपल्या मनामध्ये निर्माण होईल. त्याशिवाय आपल्या मनामध्ये हा भाव निर्माण होणार नाही. म्हणून आलिंगन घडे अत्यंत महत्त्वाचं आहे. मोक्ष सायुजता जोडे असं महाराज म्हणतात. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ऐसा संताचा महिमा झाली बोला याची क्षिमा. आता इथं उत्तरच दिलं, ऐसा संताचा महिमा. कोणता महिमा आहे? आलिंगन घडे, ज्याच्या आलिंगनाने मोक्ष सायुजता तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतात त्यालाच संत म्हणतात. त्यांचा महिमा किती आघात आहे. संताचा महिमा, संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही. याचे शब्दाचं कितीही वर्णन केलं तर त्या संताची ओळख तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. पंडित होताल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, पण शब्दाने संत कळणार नाहीत. संताच्या जवळ तुमच्या जीवनामध्ये जाणार तुम्ही नाहीत. म्हणून संत भेटणं, संताले वरले दिंडी, हाती खुरक्या काकेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. आपल्या जीवनामध्ये ही धांगड गोडच आहे. संत हे कळणं, संताची संगत मिळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आईसाहेब म्हणतात, चणे खावे फुटाण्याचे तेव्हा ब्रह्मीपदीनाचे. किंवा आईसाहेब म्हणतात, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. साह्य अपराध जनाचा, साह्य अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. संत कसे असतात? विश्वरागे झाले वनी. कारण या जगामध्ये कितीही त्रास दिला, जगद्गुरु तुकोबारायाला कमी त्रास दिला का? माऊलीला कमी त्रास दिला का? लोकांनी कितीही त्रास दिला तरी एकही शब्द ते जगाबद्दल काही बोलले का? त्यांचा उद्धारच करण्याचं ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्रयत्न केला. म्हणून ते त्यांच्या शब्दरूपी, कारण बोधाने ते शांत करण्याचं या विश्वाला काम करतात. असा संताचा महिमा आहे. म्हणून त्यांचं वर्णन शब्दामध्ये करता येत नाही, त्याची अनुभूतीच आपल्या जीवनामध्ये घ्यावी लागते, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तीर्थे पर्वकाळ अवघी पापाचे सकळ. कारण तीर्थ आणि पर्वकाळ तुमच्या जीवनामध्ये हे पापाचंच साधन आहे. तुम्हाला जर तीर्थाचं पुण्य पाहिजे असेल, तुम्हाला पर्वकाळाचं तुमच्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते पुण्य कुठं मिळेल? संताच्या पायापाशी मिळेल. संताच्या पायापाशी सर्व पर्वकाळ, सर्व तीर्थ या जगामधले सर्व काळ ते नांदत असतात. म्हणून आपण आधी भक्त भव आणि भक्त झाल्यानंतर आपण त्या भगवंताचे संत कसे ओळखण्याचं जे काम आहे, कठीण असणारं काम आहे, ते भगवंतावर जबाबदारी सोडून देऊ की मला संताची भेट करून दे, असा हट्ट आपल्या जीवनामध्ये करावा. त्यावेळेस संताची आपल्या जीवनामध्ये भेट होईल. संताची भेट झाली की आलिंगन घडे, मोक्ष सायुजता जोडे, ऐसा संताचा महिमा, असा संताचा महिमा आहे. तीर्थी पर्वकाळ अवघी पापाचे सकळ, हे पापाचं कारण आहेत. म्हणून तुम्हाला पुण्यकर्म करायचं असेल, तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, या जन्माला आल्याचं सार्थक आपल्या जीवनामध्ये करून घ्यायचं असेल, तर ते संताच्या संगतीमध्ये आहे, त्यांच्या आलिंगनामध्ये आहे, त्यांच्या स्पर्शामध्ये आहे, असं महाराज अभंगाच्या कारण तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा. कुणाची सेवा केल्यानं आपल्या जीवनामध्ये भगवंताची ती पावत असते त्या भगवंताला. तर आपण भक्ताची सेवा करावी, आपण संताची सेवा करावी. जर भक्ताची आणि संताची सेवा आपल्या जीवनामध्ये झाली तर ती केलेली सेवा ती भगवंताला प्राप्त होते. त्या सेवेनं भगवंत प्रसन्न होतो. त्या सेवेनं आपल्याला कारण भगवंताचीही प्राप्ती होते आणि संताचीही भेट आपल्या जीवनामध्ये होते. असा जो पर्वकाळ आपल्याला साधायचा असेल तर हा गोकुळाष्टमी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस हा पर्वकाळ आहे. कारण माता देवकी आणि वसुदेव यांच्या पोटी भगवान श्रीकृष्ण यांचा हा आठवा अवतार. आता त्यांच्याच पोटी भगवान का आले असा प्रश्न प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये वाटतो. थोडक्यामध्ये कथा सांगतो. कारण सत्ययुगामध्ये देवकी हे आदित्य होती आणि सत्ययुगामध्ये वसुदेव हे कश्यप ऋषी होते. हे दोघं नवरा बायको हे पती पत्नी होते. या दोघांनी कठोर अशी भगवान विष्णूची तपश्चर्या केली. भगवान विष्णू यांना प्रसन्न झाले. वर मागा म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हीच आमच्या पोटाला यावं. मग त्यावेळेस हे भगवान श्रीकृष्ण, कारण विष्णूच महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, कारण भगवंताचाच अवतार आहे, आठवा अवतार पूर्ण अवतार आहे. आणि भगवान श्रीकृष्ण कारण देवकी आणि माता वसुदेव यांच्या पोटाला आलेले आहेत. आठवा अवतार आहे. सर्वांना कथा माहीत आहे. भगवान श्रीकृष्ण, देवकी ही उग्रसेन राजाची मुलगी, कंसाची चुलत बहीण. वसुदेवाचा आणि देवकीचं सुंदर असं लग्न कंस लावून देतो. सुंदर अशी जुन्या काळामध्ये वरात निघत होती. वरातीचा आता राजाच्या कारण बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे वरात आहे आणि त्या वरातीमध्ये आकाशाची वाणी झाली आणि ह्याच्या तिच्या पोटी जो येणार आहे तो आठवा, तो तुझा कंसा वध करणार आहे. त्यावेळेस कंसानं खडगं काढलं आणि आपल्या बहिणीची हत्या करण्याचं तो खडगं उचलणार, हा मारणार त्यावेळेस. कारण वसुदेवाने हात धरला, कारण पत्नी झाली होती. अरे बाबा, हिच्या पोटी जो जन्माला येणार आहे तो मारणार आहे, तर आम्ही तुला वचन देतो, कारण आम्हाला जी संतती होणार आहे ती तुला देऊन टाकतो, त्याच्यामुळं तो संबंधच येणार नाही. ही स्त्री हत्येचं पाप तुझ्या जीवनामध्ये कशाला करतोस? तेही कारण कंसाला पटलं. त्यानं बंदीखान्यामध्ये वसुदेवाने देवकीला ठेवलं. तिथं 7 मुलं झाले, सातीची हत्या केली. का हत्या केली? कारण नारदाच्याच कळीमुळं. नारदानं कळ का लावली? कंसाचं पाप वाढावं म्हणून लावली. आणि मग त्यावेळेस हा 8वा अवतार आज संध्याकाळी 12 वाजता, कारण गोकुळ अष्टमीला भगवान श्रीकृष्ण कारण मथुरेमध्ये जन्माला आले. तिथून त्यांनी गोकुळामध्ये, कारण पोटाला आल्याबरोबर ह्यांच्या आईवडिलाला वसुदेव आणि देवकीला बेड्या होत्या, त्या बेड्या सुटलेल्या आहेत. आणि मग त्याला टोपलीत घेऊन नदी वाहत आहे, नदीलाही दर्शन दिलं. आणि तिकडं नंद बाबा आणि यशोदा मातेचा तिथं माया जन्मलेली आहे, तिला घेऊन येतात. आणि इकडं माया इकडं आणल्यानंतर हे आरडते, कंसापर्यंत बातमी जाते. मग कंस लगेच येतो, तिला उचलतो, तिला तिच्या पायाला धरतो, भिर असं तिला ही मारणार म्हणतात, ती निसटते त्याच्या हातामधून. तुझ लागी वधे उपजला मज आधी, उपजला मज आधी, अशी ती माया सांगते. आणि मग माया सांगितल्यानंतर मग भगवान, कारण कंसाला आता भगवान हे गोकुळामध्ये आहे, त्याला मारण्यासाठी अनेक प्रयत्न करतो, अनेक राक्षसाला त्याच्या जीवनामध्ये पाठवितो. कारण भगवान श्रीकृष्ण 11 वर्षे 6 महिने 6 दिवस हे गोकुळामध्ये राहिले आणि कितीही प्रयत्न केला तरी ते कंसाला त्या भगवान श्रीकृष्ण आणि बळीरामाला तो मारू शकला नाही. मग त्यानं त्याच्या जीवनामध्ये अक्रूराला रथ नेऊन धाडून पाठविला आणि त्या दोघाला घेऊन येण्यास सांगितलं. त्यावेळेस गोकुळामध्ये रथ उभा राहतो आणि ते रथ उभारल्यानंतर त्या गवळणी त्या रथाला पाहतात आणि काय म्हणतात, गवळण म्हणते यशोदेला कोठे गे सावळा का रथ शृंगारीला, सांगे ओ मजला अक्रूर उभा असे बाई गे साजनी आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. बोले नंदाची पटराणी सद्गदित होऊनी. मथुरेशी चक्रपाणी जातो गे साजनी. विवळ झाले मन हे वचन ऐकोनी आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. अक्रूरा चांडाळा तुझ कोण धाडिले, का घात करू आलासी वधीसी सकळा. अक्रूरा तुझे नाम रे तैसीच रे करणी आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. देव बोले अक्रूरासी वेगी हकीरतासी या गोपीच्या शोकासी न पावे मजसी आनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. असं एकनाथ महाराज त्यांच्या जीवनामध्ये वर्णन करतात. म्हणून भगवान श्रीकृष्णाचा हा पूर्ण अवतार आहे आणि त्यानं त्याच्या जीवनामध्ये, कारण भगवान श्रीकृष्णाला जन्मल्यापासून त्याच्या जीवनामध्ये कारण मरणाचं भीव आहे, संघर्ष करावा लागला. जन्मभर भगवान श्रीकृष्णाला संघर्ष करावा लागला, तर आपल्यासारख्या सामान्य मनुष्याला संघर्ष का करावा लागणार नाही? आपण म्हणतो सहज मिळतो, भगवंताला सहज काय मिळालेलं आहे? भगवद्गीतासुद्धा भगवंताना अर्जुनाला सांगितली, सहज सांगितली का? त्या कुरुक्षेत्रावर सांगितली. एकही, कारण जगद्गुरू का किंवा जगत वंदनीय भगवान श्रीकृष्णाला कारण म्हटलं जातं, पण त्या भगवान श्रीकृष्णाचा एक सुद्धा शिष्य या जगामध्ये झालेला नाही. ज्ञान कोणी भगवंताकडून ऐकलेलं नाही. भगवंतानं भगवद्गीता अर्जुनाला कारण युद्ध करण्यास तयार नसताना सांगितली. उद्धवाला सांगितलेली गीता वेगळी आहे. तसं या जगामध्ये जे खरे लोक आहेत त्याचं ऐकणारे लोक कमी आहेत, पण जे लोक काहीतरी सांगतात, दिशा भूल करतात, म्हणून आलिंगन घडे अशाची संगती मिळणे, असे महात्मे हुडकीनं हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. त्याच्यासाठीच आपल्याला विवेक बुद्धी हे भगवंताने दिलेले आहे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन, कारण भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.